हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण पाहतो प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा जरूर असतो किंवा जे नव्यानेच स्वामींची सेवा करत आहेत ते स्वामी भक्त नवीनच झालेले आहेत, अशा सगळ्यांना घरात पहिल्यांदा स्वामींचा फोटो जरूर आणा, स्वामींचे अधिष्ठान जरूर असले पाहिजे असे सांगितले जाते. जेव्हा पण आपण स्वामींना गुरु मानतो किंवा त्यांची सेवा करू लागतो अशा वेळेस त्यांचा घरात एखादा तरी फोटो असलाच पाहिजे असे सर्वजण सांगतात. बघा, प्रत्येक स्वामी सेवेकरी किंवा आपल्या आजूबाजूला कोण स्वामी भक्त जर आपल्याजवळ असतील तर ते असे सांगताना आपण बऱ्याच वेळा ऐकले असेल. तर असे का हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या परिवाराचा भाग बनला नसताल, दररोज आपले व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितींसाठी सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. जेव्हा ज्या क्षणाला आपल्याला स्वामींची सेवा करावी, त्यांना गुरु बनवावे किंवा दर गुरुवारी मठामध्ये आरतीला आपण जावे असे मनोमन वाटू लागते बघा बऱ्याच जणांना, तेव्हा साक्षात स्वामींनी तुमची निवड केलेली असते हे तुम्ही लक्षात घ्या. आपण सेवा करावी ही स्वामींचीच इच्छा असते. स्वामींच्या इच्छेविना आपण स्वामी सेवक किंवा स्वामींच्या सेवेमध्ये उतरू शकत नाही. म्हणूनच जेव्हा अनेक संकटांचा सामना करून मनाने हार पत्करलेली असते, जगणे अगदी नकोसे वाटू लागते, नेमके त्याच वेळेस स्वामी कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या आयुष्यात जरूर येतात. कोणाच्या तरी मार्फत ते आपल्याला त्यांच्याजवळ बोलावतात व तेथूनच सगळा खेळ सुरू होतो स्वामींच्या अनंत लीला घडण्याचा, आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कार पाहण्याचा. स्वामी प्रत्येक संकटातून हळूहळू आपल्याला बाहेर काढू लागतात. असा अनुभव अनेक स्वामी भक्तांना नक्कीच आला असणार. मला कमेंट करून जरूर सांगा, कारण जे नवनवीन स्वामी भक्त आहेत, जे नव्याने स्वामी सेवेत उतरलेले आहेत, त्यांना आपला जो हा अनुभव आहे, अनेक जणांना आलेला अनुभव त्यांचा दृढ विश्वास जो आहे तो अजून आणखी वाढ करण्यामध्ये किंवा त्या विश्वासामध्ये दृढता आणण्यासाठी मदतच होणार आहे आणि याद्वारे आपल्या हातून ही देखील आणखीन एक स्वामी सेवाच घडणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना जे अनुभव आलेले आहेत अशा प्रकारचे प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून नवीन सेवेकऱ्यांना त्यांचा विश्वास वाढवण्यास मदत होईल.
ज्या क्षणाला आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती येते ना घरामध्ये, मग ते पितळेची असो, पंचधातूची असो, चांदीची असो किंवा कशाचेही असो, आणखी कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतात मूर्त्या किंवा फोटो, तर त्या आपल्या कुटुंबाचा जो आधार आहे अशा प्रकारेच आपल्याला वाटू लागतात. आपल्या प्रत्येक घराचा, आपल्या कुटुंबाचा कार्यभार स्वतः स्वामी त्यांच्यावर घेतात. घरातील कुटुंब प्रमुख म्हणून सर्वांचा योगक्षेम ते स्वतः चालवू लागतात व जसजशी आपली भक्ती वाढत जाईल तसतसे येणाऱ्या संकटांपासून स्वतः स्वामी आपला बचाव करू लागतात. तर अनेक वेळा आपल्याला स्वा सावध करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने ते आपल्याला संकेतसुद्धा देत असतात. जेव्हा स्वामी आपल्या घरात विराजमान होतात ना, तेव्हापासूनच कळत न कळत हळूहळू मीपणा नष्ट होऊ लागतो. माझे घर, माझी गाडी, मी हे केलं, मी अमुक केलं, हे माझं, असे म्हणणारे बरेच जण हे स्वामींचंच घर आहे, ही स्वामींचीच गाडी आहे म्हणून त्यावर स्वामींचे चित्र, स्टिकर लावू लागतात. घरामध्ये स्वामींच्या फोटोचे स्थापना करू लागतात. त्याचबरोबर अनेक मोठमोठ्या गाड्यांमध्ये देखील स्वामींची मूर्ती स्थापित होते कळत न कळत. अशा प्रकारे हळूहळू स्वामींचे अस्तित्व आपल्या घरात, आपल्या प्रत्येक जीवनातल्या प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्याला जाणवू लागते. एखाद्या आईचे आपल्या मुलांवर जसे बारीक लक्ष असते ना, तसेच स्वामी माऊली आपल्या प्रत्येक गोष्टीवर आपल्यावर लक्ष ठेवत असते. त्यामुळे कधीही काही चुका आपण जर कळत न कळत कळायला गेलो तर आपलं मन आपल्याला त्या गोष्टींसाठी रोखत असतं, आपल्याकडून या चुका घडून देत नाही. कोणालाही अपशब्द बोलताना, भांडणे करताना मन आतूनच आपल्याला थांबवत असते. हे करू नको, हे चुकीचं आहे, असे मन आपल्याला आतूनच आवाज देत असते. स्वामी सद्बुद्धी देऊ लागतात आपल्याला प्रत्येक गोष्टींमध्ये. मग ती कितीही हट्टी व्यक्ती असू द्या, हट्टातील हट्टी व्यक्ती देखील आपल्यामध्ये हे हळूहळू बदल दिसत जातात. म्हणजे जी व्यक्ती खूप हट्टी होती, कोणत्याही गोष्टीमध्ये ऐकत नव्हती, स्वामी सेवा वगैरे करायला सगळ्यात जास्त त्रास त्याच व्यक्तीचा ज्या होत होता, तीच व्यक्ती स्वामी सेवेमध्ये अखंडितपणे उतरताना दिसते. त्या व्यक्तीमध्ये सुधारणा हळूहळू जाणवू लागते. जेव्हा फोटो किंवा मूर्ती आपण घरात आणतो ना, तेव्हा स्वामींना रोज पाण्याने, साध्या पाण्याने देखील स्नान घालून अष्टगंध लावावा व घरात जे जेवण बनवतो आपण त्याचा सर्वात प्रथम त्यांना नैवेद्य दाखवावा. स्वामींचा तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी थोडा थोडा खावा, अगर आपल्या जेवणामध्ये मिक्स करावा. स्वामींना खडीसाखर व दूध साखर खूप प्रिय आहे. त्यांना पेढे देखील खूप आवडतात.
कधी कधी त्यांचा देखील नैवेद्य आपण दाखवला तरी काही हरकत नाहीये. रोज सकाळी आपण उठल्याबरोबर सर्वात प्रथम स्वामींचे दर्शन घेऊन आजचा पूर्ण दिवस स्वामी मी तुमच्या चरणाशी सोपवत आहे असे मनोमन प्रार्थना करून मग नित्यकर्म आटपावे व आपल्या घरातील मोठ्या माणसांना जसे महत्त्वाचे स्थान घरात असते त्याप्रमाणेच सगळे नियोजन स्वामींना सांगून त्यांच्या पाया पडून अथवा नमस्कार करून तीन वेळा वाकून किंवा गुडघे टेकून जसे ज्याला जमेल त्याप्रमाणे मुजरा हा जरूर करावा आणि मगच घराच्या बाहेर पडावे. व घराच्या बाहेर पडताना स्वामी तुम्ही माझ्यासोबत सदैव राहा असे म्हणावे, माझ्यासोबत तुम्ही चला असे त्यांना सांगावे. म्हणजे महाराज सदैव आपल्यासोबत राहतात, आपले रक्षण करतात, अडचणींमध्ये स्वतः स्वामी मार्ग काढू लागतात. म्हणूनच जेव्हा जेव्हा जो काही त्रास, संकटे, अडचणी येतील तेव्हा तेव्हा स्वामींसमोर बसून त्यांना आपला त्रास सांगा, अडचणी सांगा व त्यांच्याजवळ मदत मागा. बाहेर जगाला व नातेवाईकांना सांगून त्यांच्याजवळ मदत मागून काहीही फायदा नसतो, कुणीही मदतीला येत नाही. फक्त स्वामीच आपल्या मदतीला धावून येतात व त्या संकटातून आपल्याला तारतात व मार्ग दाखवतात. त्याचबरोबर जेव्हा सुख येते, आनंदाचे क्षण येतात तेव्हा स्वामींजवळ बसून त्यांना धन्यवाद जरूर द्या. आनंदाच्या वेळी स्वामींना काहीतरी गोड नैवेद्य जरूर दाखवा व तुमच्यामुळे स्वामी हे शक्य झाले आहे, आजचा दिवस हा मला तुमच्यामुळेच दिसला आहे, असे असेच तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहू द्या असे मनोमन त्यांना धन्यवाद देत जरूर म्हणावे. स्वामींची मूर्ती, फोटो घरात असला की खूप मोठा आधार वाटतो बघा. आपल्या घरात स्वामींचा जो हा फोटो, जी मूर्ती असते, या विचारानेच घरातल्या प्रत्येकाच्या वागणुकीत बदल घडतात. या आधारामुळे अनेक संकटांना आपण सामोरे जाण्याची ताकद ठेवतो. ती सामोरे जाण्याची शक्ती स्वतः स्वामी आपल्याला देतात व आपण देखील स्वामी आहेत ना, सगळं ठीक करतील असे कळत नकळत बोलून जातो. असे आईच्या मायेने जवळ घेणारे आपले स्वामी कोणाला नाही हवे हवेसे वाटणार बरं. रात्री झोपताना देखील त्यांना दिवसभर सांभाळले म्हणून धन्यवाद देऊन मगच झोपा. मग बघा किती तुमच्या जीवनात चमत्कार करतील स्वामी. संपूर्ण दिवस रात्र दिवसातला प्रत्येक क्षण तुम्ही स्वामींना जर अर्पण केला ना तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला स्वामींचं अस्तित्व अनुभवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जशी जमेल तशी सेवा तुम्ही करावी. दररोज एक माळ तरी स्वामींच्या नावाची तुम्ही जपावी व दर गुरुवारी त्यांची आरती तुम्ही जरूर करावी. असेच स्वामींचे पाठबळ घरातील कर्त्या व्यक्तींप्रमाणे आपल्यासोबत कायम राहावे. सर्व गोष्टींचे जबाबदारी घेणारे स्वामी त्यांचे अस्तित्व तुम्हाला या ना त्या प्रकारे जरूर दाखवतातच. त्यांची प्रचिती ही प्रत्येकाला येतेच, म्हणूनच त्यांचा फोटो घरात जरूर लावावा. त्याचे जे महत्त्व आहे ते प्रत्येकाला आपल्या अनुभवाने स्वतः कळून येईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा विषय मला जरूर कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करायला विसरू नका. स्वामी तुम्हालाही अशीच अनुभूती देत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा व अनेक नवीन स्वामी भक्तांना एक नवीन उमेद, नवीन विश्वास देण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा. तर आता मी पुन्हा तुम्हाला नवीन व्हिडिओसोबत भेटते, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.